नमस्कार, शुभप्रभात. मी सुप्रिया राऊळ, मुक्काम पोस्ट माडखोल. आज मी घारे मॅडम यांच्या ऑफिसमध्ये एक मी स्व स्वरचित कविता माझी सादर करत आहे. चला तर मग ऐकूया. पूर्वेलाही सूर्य उगवला, रानकळ्याही जाग्या झाल्या. पूर्वेलाही सूर्य उगवला, रानकळ्याही जाग्या झाल्या. प्रकाश पडला अवतीभोवती, चौबाजूने उजेड पसरला. हो, चौबाजूने उजेड पसरला. चमचम चमचम आकाशी चमकता तो तारा, संदेश देऊन गेला आज तो खरा. पूर्वेच्या दिनाला चला करूया साजरी गुरुपौर्णिमा, चला करूया साजरी गुरुपौर्णिमा.
तुमचा हा
आली हो आली गुरुपौर्णिमा आली, आली हो आली गुरुपौर्णिमा आली.
तुमचा नंबर
चला चला हो साजरी करू, चला चला हो साजरी करू. वंदन करुनी आम्ही सारे, वंदन करुनी आम्ही सारे या जगतातील साऱ्या गुरूंना. त्रिवार वंदन करुनी या साजरी करू गुरुपौर्णिमा. त्रिवार वंदन करुनी या साजरी करू गुरु गुरुपौर्णिमा, साजरी करू गुरुपौर्णिमा. आज मी अर्चना मॅडम घारे यांच्या ऑफिसमध्ये उपस्थित आहे आणि त्यांना त्यांच्याबद्दल ही कविता लिहिण्याचं मला भाग्य मिळालं, हे मला खूप खूप अभिमानास्पद बाब आहे.
तुमची काय काय घेतलं?
धन्यवाद.